मंत्री उदय सामंत राज ठाकरे यांच्या भेटीला जातात. सामंत राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आता शिवतीर्थवर दाखल झालेले आहेत आणि पालिका निवडणुकांच्या तोंडावर ही भेट महत्त्वाची मानली जाते. सामंत आणि राज ठाकरेंमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर नेमकी चर्चा होती हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे ही राजकीय वर्तुळातली. उदय सामंत राज ठाकरे यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. शिवतीर्थवर ही भेट होतीये. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी या घडामोडीवर लक्ष ठेवून थेट जाऊया मनोजकडे. मनोज, उदय सामंत राज ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेत, काय नेमके चर्चेसाठी मुद्दे असावेत?
अगदी बरोबर आहे. 15 मिनिटापूर्वी उदय सामंत जे आहेत ते राज ठाकरे यांच्या भेटीसाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. नेमकं ही भेट काय आहे ते गुलदस्त्यात आहे, परंतु जे सामाजिक इश्यू आहे ज्यावरून सध्या राजकारण पेटलेलं पाहायला मिळते त्यावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो मराठीचा मुद्दा घेतलेला आहे, जो बँकांमध्ये घेतलेला असेल किंवा जे खाजगी आस्थापना आहे त्या ठिकाणी मराठी भाषा वापरासंदर्भात जे मनसेनं आंदोलन सुरू केलेलं आहे किंवा इशारा आंदोलन म्हणता येईल ते सुरू केलेलं आहे, त्या अनुषंगाने सदावर्ते यांनी पोलिसात तक्रार सुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर बँक असोसिएशन जे आहेत त्यांनी सुद्धा या संदर्भात तक्रारी दिलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडे त्याचं पत्र सुद्धा दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने काही बोलणं होतं का हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. गेल्या 10 ते 15 मिनिटांपासून ही भेट सुरू आहे आणि बाहेर आल्यानंतर उदय सामंत जे आहेत ते माध्यमांशी संवाद साधतील आणि नेमकी कशासाठी इतक्या सकाळी ही भेट घेतली हे त्यावेळेसच समजणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीसाठी. जरूर या संदर्भातले अपडेट्स आपल्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद.